आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कुपवाड शहरातील विविध विकास कामांच्या संदर्भात शहर अभियंत्यांशी चर्चा. कुपवाड शहरातील मुख्य ट्रिमिक्स रस्ता, अंतर्गत सर्व रस्ते व ड्रेनेजमुळे उकरलेले सर्व रस्ते ताबडतोब दुरुस्त करण्यासंदर्भात नगरसेवक शेटजी मोहिते, गजानन मुगदुम, विजय घाडगे व सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत शहर अभियंता यांच्या दालनात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी कुपवाड मुख्य ट्रिमिक्स रस्ता, पोल शिफ्टिंग व रखडलेले काम पूर्ण करण्या करण्यासंदर्भात शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, शाखा अभियंता अशोक कुंभार, विद्युत अभियंता अमर चव्हाण, ठेकेदार मोहन कुंभार व सर्व नगरसेवक यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण चर्चा होऊन गणेशोत्सवापूर्वी सदर काम पूर्ण करण्यासंदर्भात तसेच काम सुरू असताना वाहतुकीचे नियोजन करण्यासंदर्भात व संत रोहिदास महाराज चौक ते जकात नाका हा रस्ता तातडीने दुरुस्त करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. कुपवाड महापालिका विभागीय कार्यालयामध्ये सर्व नगरसेवक, कुपवाड M I D C police ठाण्याचे अधिकारी, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व संबंधित सर्व अधिकारी यांना महापालिकेतर्फे निमंत्रित करण्याचे ठरले असून सर्वांच्या सामंजस्याने काम लवकरात लवकर व नियोजन पद्धतीने पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी करण्यात आल्या. यावेळी नगरसेवक शेटजी मोहिते, गजानन मगदूम, विजय घाडगे, सामाजिक कार्यकर्ते विजयदादा खोत, तानाजी गडदे, आशुतोष धोत्रे, अरुणतात्या रुपनर, हनुमंत सरगर आदी उपस्थित होते.